गोपाल कुमाई, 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 जय गोपाल कुमाई, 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 गोपाल. पुंडलिका हरी तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. महाराज, संत तुकाराम महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मोरया. कसा गणपती बाप्पा प्रसन्न व्हायचा, कसा जन्म होईल गणपती बाप्पाचा? काय करता, टाळी वाजलीच नाही, असं उभारले. हो, कारण का तुकोबाराचं प्रमाण आहे, लाज भय चिंता दुरावली मान. कारण का परमार्थामध्ये टाळी वाजविताना कधीही लाजायचं नाही. जेवढी टाळी वाजवताल तेवढं लवकर भगवंत प्रसन्न होतात, लक्षात घ्या. म्हणून माझे तुकोबाराय अभंगाच्या झेवट्यात.
तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, तुका म्हणे माता पिता गुरु बंधू,
तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, तुका म्हणे माता पिता गुरु बंधू,
तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, तुका म्हणे माता पिता गुरु बंधू,
तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, तुका म्हणे माता पिता गुरु बंधू.
तुझी कृपा सिंधू गणपती, तुझी कृपा सिंधू गणपती, तुझी कृपा सिंधू गणपती, तुझी कृपा सिंधू गणपती.
मस्तक ठेविले, गुरुराय चरणी मस्तक ठेविले, गुरुराय चरणी मस्तक ठेविले, गुरुराय चरणी मस्तक ठेविले. तुझी कृपा गणपती, तुझी कृपा गणपती, तुझी कृपा गणपती, तुझी कृपा गणपती.
तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, तुकोबाराय माझे म्हणतात. कारण तुकोबाराय आई वडिलांना सुद्धा काय गुरुबंधू म्हटलेला आहे, लक्षात ठेवा. आणि आता मला सांगा, गणपती बाप्पाची आरती सुखहर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वे पूर्वे प्रेम
सर्वांगी सुंदर
सर्वांगी जय देव जय देव जय मंगलमूर्ती, कामना पूर्ती जय देव. हो, आता मला सांगा, गणपती बाप्पाची आरती लिहिलीच कोणी? काय महाराज, हा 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 राम हो, कोणी लिहिली गणपती बाप्पाची आरती?
रामदास स्वामी. रामदास स्वामी.
आणि बघा कसं सांगितलं बघा, सुखहर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम बाजयाची. सुखहर्ता आणि दुःखहर्ता, काही देव सुख देणारे आहे ते,
दुःख
पण दुःखाचं हरण करणार नाही.
नाही.
परंतु गणपती बाप्पा एकमेव देवता अशी आहे, ती सुख बी देतात आणि त्याचं दुःखाचं बी हरण करतात. आता मला सांगा, पहिला गणपती पुण्यामध्ये कोणी बसवला?
लोकमान्य
कारण का 3 गल्ल्या 62 अध्यक्ष गणपतीची आरतीची ना.
लोकमान्य टिळक.
पुण्यावरची म्हणतो गणपती बाप्पा मोरया, तुला ठेवील तेव्हा ना. कारण का ज्या वेळेस मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला आपण काय म्हणतो, अंगारक चतुर्थी म्हणतो. आता होतो बघा गणेश आपलं 10 दिवस असतो, त्या टायमाला मंडळाने पैसे गोळा केले बरं का, नीट ऐका द्रष्टांत. मंडळाने पैसे गोळा केले, उरलेले पैसे काय करायचे? चला म्हणजे मुंबईला फिरायला गेले ना, मुंबईला फिरायला, मुंबईला फिरायला गेले महाराज.
नावत बसले, वारं सुटलं महाराज, नाव पलटी वाली. त्यावेळी एक जण म्हणला, अरे गणपती बाप्पा हाक मार ना, नाव पलटी झाली, तोंडात पाणी चाललं, गणपती बाप्पा हाक मार ना, लय पैसे लोकांची उकळले तू मारा. हो, त्या टायमाला म्हणता गणपती बाप्पा तुमचा उत्सव लय मोठा गेलाय. गणपती बाप्पा आले ना भक्तीला जाऊन आणि नाचायला लागले, डान्स माराले. कुठला आपला डान्स म्हणजे गणपती बाप्पा म्हणजे पाण्यात बुडतोय, मी मरा लागलोय आणि तुम्ही येऊन सरळ नाचाला. त्या टायमात त्यांनी सांगितलं, तुम्ही मला पिऊन नाचत होतात ना माझ्यापाशी. काय म्हणते, तुम्ही मला पिऊन नाचत होतात, आता मी डान्स करायला म्हणे, काळजी करणं. कारण का जशी तुम्ही भक्ती करा, कारण का गणपती पशी कुठलेही डीजे बीजे काही लावू नका. कारण का गणपती पशी लावले किलरला भूकंप झाला, कशामुळं? ह्याच्यामुळं झाला. कारण का अनेक मागची दृष्टांत आहेत. कारण का गणपती बाप्पापाशी कुठलेही कार्यक्रम करू नका, त्या ठिकाणी विघ्न निर्माण होतात. कारण का तुम्हाला 2 वर्ष बाहेर येऊ दिलं नाही, कोण गणपती बाप्पाने येऊ दिलं नाही, कारण का कोरोना, लक्षात घ्या. म्हणून गणपती बाप्पापाशी कुठलेही कार्य करता असताना, कारण का कुठलेही कार्यक्रम, एक धार्मिक कार्यक्रम करू वाटलं करा किंवा न करा, तो विषय नाही, परंतु बाकीचे कार्यक्रम करू नका. माझे हात जोडून विनंती आहे. विठाला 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 हो, तुका म्हणे माता पिता गुरु वंदो. कारण का आता मला सांगा, पार्वतीचा मुलगा कोण? आता परत बोललोय तुम्हाला आणलं शेवट. पार्वतीचा मुलगा कोण? हा हा मग बोला बोला बोला, काय बोला ना. हा बर, कार्तिक स्वामी, बरोबर आहे. हा बर, हा हा जो पार्वती निपुत्री आहे, हा हा तिला शाप आहे अरण्य मातेचा. हो का ब्रह्मांड पुराण सांगते, मी सांगत नाही बरं का, ब्रह्मपुराणामध्ये वर्णन आहे. कारण का पार्वतीला निपुत्री आहे, कारण का कार्तिक स्वामी हे अग्नीचा मुलगा आहे. कारण का कार्तिक स्वामी ज्या तर अग्नीने काय केलं, मोराचं रूप धारण केलं आणि शंकर भगवंताचे काय केले, अभिषेक केले महाराज. त्या टायमाला शंकर भगवंताचा धातू पतन झाला, त्या टायमाला वरच्या वरी त्या मोराने झेलला आणि गिळला. म्हणून मोर कर्म कधी करत नाही. ज्या वक्ताला मोरामध्ये जी लांडुरणी असते ना, मोर लांडुरणी नाचत असताना मोराच्या डोळ्यातून दोन बिंदू म्हणजे थेंब गळतात आणि ती लांडुरणी काय ते वरच्या वरी गिळून टाकते आणि तिच्यापासून गर्भ राहतो. म्हणून ते कार्तिक स्वामी त्या मोराच्या पोटी जन्मले.
आणि तिने विचार केला की त्या अग्नीने विचार केले मी कन्याकुमारी आहे, आणि कन्याकुमारी असताना म्हणजे ती गर्भ काढला आणि खड्ड्यामध्ये फेकून दिला. आणि खड्ड्यामध्ये फेकून दिल्यानंतर विठाला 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 आणि फेकून दिल्यानंतर नारद महर्षी आले. नारायण नारदांचा गर्भ उचलला आणि पार्वती मातेपाशी आणला. शंकर भगवंताला सांगितलं हा पुत्र तुमचा आहे. परंतु हिता विषय झाला, कारण का त्या टायमात त्या अग्नीला शाप दिला. अग्नीने कुणाचं रूप घेतलं होतं? मोराचं रूप घेतलं होतं. माझ्या पतीची तू अभिलेक्षा केल्यामुळं लक्षात ठेवून दे, तुझा कुणीही भोग घेईल. म्हणजे धरणी मातेवर कुणी बी काय करतं, घाण टाकतं, तुडीत. ह्याला शाप आहे धरणी मातेला. कुणाचा? पार्वती मातेचा. परंतु धरणी मातेने शाप दिला. काय शाप दिला? तू आजपासून निपुत्री राहशील. म्हणून पार्वती निपुत्री आहे. अग्नीचा मुलगा कार्तिक शंकर भगवंताचा आहे, पण पार्वती मातेचा नाही. चला पुढे. मग त्या टायमाला गणपती बाप्पा आणि कार्तिक स्वामी दोघं बी एकाच वयाचे, दोघांचं वजन सारखं, उंची सारखी. परंतु कार्तिक स्वामी हो म्हणले लग्न माझ्या अगोदर, आणि गणपती बाप्पा म्हणले माझं लग्न अगोदर. पण क्षेत्र्यांचा धर्म आहे, एका मांडवामध्ये दोघांचं लग्न करायचं नाही, एका मांडवात दोन लग्न करायचे नाही. कारण का क्षेत्राचा नियम आहे, धर्म आहे आपला. कारण का आता 50-50 वाटतं सोडून द्या ते नाही, परंतु नियमाने एकच लग्न झाले पाहिजे. त्या टायमात जो कोणी प्रत्येकाला प्रदक्षिणा घालील त्याचं म्हणजे लग्न पूर्ण होईल. त्या टायमाला कार्तिक स्वामी बसले, मोरावर बसले आणि प्रदक्षिणा घालण्यासाठी निघून गेले. आणि गणपती बाप्पाने काय केलं, तुका म्हणे माता पिता गुरु बंधू आणि शंकर पार्वती उभारले होते, त्यांना प्रदक्षिणा घातल्या. आणि त्यांनी सांगितलं गणपती बाप्पानं, आई वडिलाशिवाय, कारण का मला दुसरं दैवत माहीत नाही, पृथ्वी माहीत नाही, म्हणून गणपती बाप्पाचं लग्न अगोदर झालं. आणि कार्तिक स्वामीला कळालं माझ्या भावाचं लग्न झालेलं आहे, म्हणून कार्तिक स्वामीने सांगितलं आजपासून मी आई वडिलाचं तोंड पाहणार नाही. म्हणून कार्तिक स्वामी ब्रह्मचारी आहेत, म्हणून त्यांचं भजन करून ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली महाराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली.
भैरव नको.
भैरव ना, भैरव.
तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, तुका म्हणे माता पिता गुरु बंधू,
तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, तुका म्हणे माता पिता गुरु बंधू,
तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, तुका म्हणे माता पिता गुरु बंधू,
तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, तुका म्हणे माता पिता गुरु बंधू.
तुझी कृपा सिंधू गणपती, तुझी कृपा सिंधू गणपती, गणपती, गुरुराय चरणी मस्तक ठेविले, गुरुराय चरणी मस्तक ठेविले.
तुझी कृपा सिंधू गणपती, तुझी कृपा सिंधू गणपती, गणपती, गुरुराय चरणी मस्तक ठेविले, गुरुराय चरणी मस्तक ठेविले.
आपुन मतील जाई बोली, आपुन कुटील. आ आ आ
झालेली सेवा गणपती बाप्पाच्या चरणाला अर्पण करून सेवेला मी इथं पूर्ण विराम देत आहे. जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
ज्ञानदेव तुकाराम, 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 तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय, जय गुरु तुकाराम महाराज की जय, गुरुदेव दत्त वासुदेव गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
एक, दोन, तीन, चार, गणपतीचा जय जयकार.